हॅलो एव्हरीवन, नमस्कार. चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. अलिबागमध्ये आहे मी आणि आज आहे 1 एप्रिल 2024 आणि अलिबागमध्ये नवीन बीच फेसिंग गार्डन जी एक झालेली आहे अलिबाग लेकच्या जरा पुढे, तर तिकडे मी आलेलो आहे. मागच्या वर्षीसुद्धा मे 2024मध्ये सुद्धा, मे 2023मध्ये सुद्धा मी इकडे ह्या गार्डनला आलेलो होतो. माझ्या मागे एक डॉगी आहे, सो जस्ट बिईंग केअरफुल. आता मी दाखवतो आहे सुंदर नजारा, समोरचा कुलाबा किल्ला आणि पाणी जरा कमी आहे, थोडंसं लो टाईडसारखं वाटतं आहे. आणि ते तेव्हा मी मागच्या वेळेला इकडे चालून वगैरे मी व्हिडिओ बनवलेले होते आणि तेव्हा मी त्या एंट्रन्सने आलेलो होतो. आज आता दुसऱ्या एंट्रन्सने आलो. आता हा एंट्रन्स बंद आहे, मागच्या वर्षी या एंट्रन्सने आलो होतो. सुंदर ही झाडं आहेत इकडे. आणि अच्छा, इथे मागच्या वेळी मला वाटतं नव्हतं हे असं उतरायला इकडे, तर आता इकडून पण स्टेप्स केलेले आहेत. तिकडे आहे मेन अलिबाग बीच, त्या साईडला लोक एन्जॉय करतात, मी पण जाणार एन्जॉय करायला. आणि ही माझी 25वी साधारण मला वाटतं व्हिजिट आहे अलिबागची. अलिबाग मला खूप आवडतं आणि तुम्हाला आता व्ह्यू दाखवतो आहे इकडे गार्डनचा. तर माझ्या मागचा सुद्धा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. दुपारची वेळ आहे आणि ते छान इथे सीटिंग अरेंजमेंट वगैरे केलेली आहे. मस्त आहे इकडे. आणि अजून पण इथे जरा क्लिनिंग वगैरे करून छान म्हणजे वातावरण आणखीन बनेलच चांगलं नीट. इथे पेंट पण केलेलं आहे इकडे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Please subscribe if you new to my channel. परत एकदा व्हिज्युअल्स दाखवतोय तुम्हाला. तिकडे आहे अलिबागचा बीच, समुद्राचा आवाज येत आहे, अरबी समुद्र, अरेबियन सी, महाराष्ट्राची कोस्ट लाईन, सुंदर अलिबाग. So bye for now, see you in the next video. इथे समोर नारळाची झाडे बघा, मी झूम करून दाखवतो तुम्हाला नारळाची झाडे. Okay, bye.